जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आठ तारखेला टोमॅटोला बाजारभाव काय मिळतोय आपण जाणून घेऊया.
दर्शन एकदमच होणार आहे. शेतकरी
आपल्यासोबत व्यापारी साहेब आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय बाजारभाव आज?
बाजार आज थोडे पाच पन्नास कमी आहे. सहा साडेसहा रुपये घेतले.
काय भाव? सहा साडेसहा रुपये. बाजारभाव कमी कशामुळे होतोय?
काय होतंय, थंडीने कमी जास्त होत आहे ना कधी.
अहो, थंडीने वाढले पाहिजे ना उलट.
नाही नाही, उष्णता कधी काही.
नाशिकला काय बाजारभाव आहे?
नाशिक पाच साडेपाच.
पाच साडेपाच रुपये. आता काय भाव गेले?
साडेसहा.
साडेसहा. चिठ्ठी बघू, कुठली व्हरायटी?
सहाशे अठ्ठावन्नचे विरांग विरांग
सहाशे एक विरांग आहे. बरोबर. किती लागवड आहे?
लागवड आहे एक बरोबर.
हा कितवा तोडा आहे?
पहिल्याचे.
अच्छा, पहिलाच तोडा आहे. बरोबर. तुमचे टोमॅटोचे पैसे अधिकचे हो. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा दुवा घ्या, तुमच्या तोंडात कायम साखर देऊ. साहेब नमस्कार. आज पुन्हा तुमचं एंट्री.
हा, काय रोज चालू
आज आज काय भाव मागतायत?
काय नाही, कालच्या पेक्षा थोडीशी आहे तीजी.
तीजी आहे.
हा, पन्नास एक रुपयाची.
बर बर. काय भाव मागतायत?
पाचशे साडेपाचशे मागतात, पावणे पाचशे.
साडेपाचशे मागतायत. बरोबर, ठीक आहे. सध्या बाजारभाव तसा फार कमी नाही, बरा आहे, पण अधिकचे पैसे व्हावेत अशी अपेक्षा आहे. शेतकरी बांधव नमस्कार. भाऊ कुठून आले तुम्ही? कुठून आले? बीडवरनं. कुठली व्हरायटी घेऊन आले?
अरे मला आहे, मेघदूत आहे, विरांग आहे.
काय भाव मागतायत?
मागतेत पाचशे चारशे.
पाचशे चारशे. कितवा तोडा आहे?
विरांगचा पहिलाच तोडा आहे.
हो, पत्रकार साहेब, म्हणलं आता मला वाईट होतं, तुमची वाईट होती.
अच्छा, दादा काय म्हणतात बघू. नाही नाही, बोला बोला ना.
म्हणलं आता गौतमी पाटीलचा ब- बंद करायचा का, सुप्रियाताईला चालू करायचा का डान्स? आता लय गर्दी वाढत, अहो, लय भारी डान्स करतोय.
का बरं? त्यांचा कौटुंबिक कार्यक्रम होता ना,
पण आज पण डान्स चांगला आहे ना, पण आणि परदेशात जाऊन आपल्या लोकांनी बघित असताना सगळं आपलं
आता त्या विषयावर आपण त्या विषयावर आपण जास्त बोलणं उचित नाही. शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे पैसे अधिकचे झाले पाहिजे, बाजारभाव चांगला मिळायला हवा असं आपण म्हणू शकतो. अतिशय एक नंबरचा माल आहे. भाऊ नमस्कार. कुठून आले?
बारामती.
बारामती. एवढं लांबून. काय भाव मागतायत?
साडेपाच.
साडेपाच रुपये. किती लागवड आहे? पाच एकर. किती एकरी खर्च?
बरं का, ती कट कट करून टाका.
एकरी खर्च
दोन लाख.
दोन लाख रुपये. बर बर बर. भाऊ नमस्कार. तुम्ही कुठून आले?
आम्ही वनकुटवरून आलो.
वन कुठे? पारनेर तालुका. काय बिबट्या वगैरे आहे का नाही?
बिबट्या आहे ना तिकडे, बिबट्याचं लय मोठं बेव
किती टोमॅटो आहेत? टोमॅटो किती आहेत?
टोमॅटो आहे. एक गाडी आणली आज,
एक गाडी आणली. काय भाव मागतायत?
मागतात साडेचारशे.
साडेचारशे रुपये. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुठून आले?
बारामती.
बारामती. काय परिस्थिती?
चांगली बरं.
गोलब साहेब, जरा गोलब साहेबांशी बोलतो, एक चांगले व्यापारी आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज तारीख आहे आठ. टोमॅटोला काय बाजारभाव?
तो देशीला थोडीशी मागणी पाच पासून तर सातशे रुपयापर्यंत, पाचशे ते सातशे.
सातशे रुपयापर्यंतचे आहे. आणि
हायब्रिड चारशे पासून पाचशे साडेपाचशे, विरांगचे माल सहाशे रुपये.
विरांगचे सहाशे. मेघदूत वगैरे
मेघदूत नाही आता आर्यमान आणि विरांग.
काय शेतकरी बांधवांना काय सूचना?
काय येईल तो माल काढायचा आता, बाकी काय.
अच्छा, निवडून माल आणा. हा भाऊ काय म्हणाले तुम्ही?
आमचे सातशे रुपयाने गेले.
बर बर बर, चला काळजी घ्या, सावकाश या, वेळेवर पोहोचा. आता या ठिकाणी बाजारात थोडीशी गर्दी झालेली पाहायला मिळते.
एकदम
व्यापारी बांधव खरेदी करतायत. साहेब नमस्कार, काय भाव मागतात आज?
नमस्कार. माल बघून चारशे पासून सहाशे पर्यंत बाजार आहे ना.
अच्छा, आता एका माल तर चांगला आहे, काय भाव घेतलाय?
ते थोडस टीक पण आहे बघा ना, जुना माल आहे हा.
हा थोडी ठीक आहे आता थोडं, आता काय सगळी पाचशे बोट सारखे नाही. काय भाव घेतला?
अजून व्यवहार चालू आहे. ते पाचशे म्हणतात, मी साडेचार म्हणतो.
जुळवा.
जुळवू ना आता काहीतरी थोडं मागं पुढं सरकू. एक पाऊल आम्ही, एक पाऊल ते सरक.
कोण आहे शेतकरी?
हे काय
हो या पुढं.
इथं तुम्ही जुळवून घ्या आता.
कुठलं गाव आहे?
कोण कुठं?
कोण कुठे? व्यापारी साहेब सकाळी सकाळी तुम्हाला दुवा आहे,
आम्ही दुवाच घेतो पहिले शेतकऱ्यांची.
सांगा काय भाव सांगितला?
आता मी साडेचार केले,
तुमची काय अपेक्षा आहे?
आम्ही म्हणतो पाचशे रुपये लावा.
थोडं पुढं मागं
करा पावणे पाच मध्ये जाऊ द्या, तुमच्या शब्दाला मान देतो आम्ही.
वाणी साहेब पाचशे रुपये लावा.
थोडं तर घ्या समोर. आज बाजारभाव थोडे कमी झालेले आहेत, उद्या परवा आल्यावर जास्त पैसे होतील.
जुना माल आहे आपला.
इथून मागचा त्यांना दिलता.
पुढच्या वेळेला आले ना पंचवीस रुपये जास्त. आता घ्या सकाळी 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 घ्या सांभाळून.
बघ वाणी साहेब शब्द देईल तुम्हाला. घ्या आता, जाऊ द्या, चला नवलाशे जाऊ द्या.
हा आजचे दिवस आहे का, थोडंच घ्या सांभाळून.
साहेबांच्या तरी आहे का?
नाही नाही माझं ऐका असं नाही, पण नंतर मग बाजारभाव कमी होईल ना.
तिथं गेल्यावर परत तुम्ही म्हणता खडखड होती.
हा शिवाय का परत माल आहे ना तिथं गेल्यावर बाजार कमी होणार नाही.
हे बघा ना,
एक कॅमेऱ्या समोर सांगता आबा कमी होणार नाही.
नाही कमी नाही करत, कमी करतच नाही आपण. त्यांना विचारा, करतोय का? करतोय का?
ते पहा,
हं?
किती दिवस बाजार काय होणार?
हा तिथे गेलो कमी नाही होणार,
इथूनच कमी लिहून न्यायचा.
इत बाजारभाव कमी होणार नाही.
मालाची प्रतवारी चांगली केल्यावर कोणी व्यापारी कमी करत नाही, शेतकरी पण ऐकत नाही.
थोडस ऐका अशी विनंती. नंतर काय होतं, व्यापारी मग कमी भावाने मागतायत.
आहे कॅमेरा ऑनलाईन चालू आहे आता,
हो
आहे ना,
लाईव्ह येतो.
बाजार भाव ऐका, नाही नाही बरोबर आहे, ऐक
आम्ही दररोज पाहतोय. जरी मार्केटला नसतो आलो ना तरी आम्ही घरी पाहतोय.
नाही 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 तुम्हाला विनंती अशी आहे, नंतर व्यापारी काय करतात थोडस डाऊन मागतात, एकमेकाला सांगतात मी मागितलंय, मग अजून पाच दहा रुपये नुकसान होण्यापेक्षा मार्ग काढा.
नाही, साहेबांचं काम चांगलं आहे. साहेबांनी
ठीक आहे, अजून पाच रुपये वाढवा.
पाचशे
नाही आता पाचशे होणार नाही, म्हणजे मी काय यांची वकिली करत नाही.
तेच लाईव्ह नका धरू.
वाणी साहेबांनी ठरवलं जास्त सौदा करून द्यायचा.
हा चांगलं आहे, चला बाबा तुमचाही दुवा, एक पाच रुपये वाढवा. पण ऐकायचं का नाही तुमचा प्रश्न आहे.
हा, शेवटी माल तुम्ही पिकवलाय, कष्ट तुम्ही जास्त गेले आमच्यापेक्षा.
हा माल तुम्ही पिकवलाय, तुमचा हजार रुपये बाजारभाव मिळावा, आमच्या शुभेच्छा आहेत.
हा
पण आता व्यापारी पण ऐकता, थोडस घ्या हे करून.
जर थोडा वाढत
पेन दे माग.
हम्म,
पेन.
अच्छा चला, शेतकऱ्याची काय अपेक्षा आहे, पण पाचशे रुपये नाही करायचे.
हा, त्यांची अपेक्षा काय नाही. जर बुक घे खाली ठेवायला. हा, लिहू व्यवस्थित लिहू.
योग्य योग्य लिहा, योग्य म्हणजे सौदा फिसकटला नाही पाहिजे.
काय केलंय? परमेश्वर तुम्हाला दोघांनाही दुवा देव. साहेब काय भाव घेतले?
चारशे नव्वद रुपये.
चारशे नव्वद. चला तुमचा दिवस सुखाचा जावो, पैसे वाढले, धन्यवाद.
शेतकऱ्यांनीच
कुठलं गाव आहे?
कोण कुठं?
कोण कुठे? सावकाश पोहोचा, आनंद घ्या, गाडी सावकाश चालवा, घरी लोक वाट पाहत आहेत. बाबा तुम्ही कुठून आले?
आम्ही बोटेवरून.
बोटेवरून आले. कुठले टोमॅटो घेऊन आले?
साव.
काय भाव मागितलाय?
माऊलीचे.
पावणे चारशे. भाऊ आता आता काय कळकळ करू नका, आता योग्य बाजार भाव द्या. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोचे बाजारभाव, गावठी टोमॅटो जे आहेत ते साधारण सहाशे साडेसहाशे रुपयेपर्यंत जात आहेत आणि जी टोमॅटो कमी बाजारभावाने जात आहेत ती टोमॅटो त्याची प्रतवारी कमी असते. दादा एकटे निवांत बसलेले आहेत, मोबाईल पाहतायत. दादा नमस्कार, कुठून आले?
श्रीगोंदा.
श्रीगोंदा.
हो.
काय एक क्रेट घेऊन आले काय?
नाही नाही, खाली गाडी खाली करायला गेली.
एक राहिलं.
हो, एकच राहील.
काय भाव मागतायत?
चारशे रुपये.
चारशे रुपये. कुठली व्हरायटी?
ती मेघदूत.
मेघदूत.
हो.
काय भाव द्यायचे?
ते साडेचारशे पर्यंत.
साडे चारशे पन्नास, पन्नास रुपये वाढवायचे. ठीक आहे, आपण व्यापाऱ्यांशी बोलू. आता इथे एक दोन तीन शेतकरी आहेत. बघा माल पिशवीमध्ये भरून आणलेला आहे. भाऊ काय भाव मागतायत?
फक्त साडेतीनशे चारशे रुपये.
कुठून आलेत?
बीड.
बीडवरनं. का क्रेट का नाही आणले?
कमी पडले.
कमी पडले. आता या पिशवीत टोमॅटो किती आहेत?
वीस किलो.
वीस किलो आहेत. सकाळी किती वाजता निघाले? सकाळी किती वाजता निघाले?
आम्ही रात्री निघतो.
रात्री पहाटे आले का?
पाच वाजता.
किती टोमॅटो आहेत?
शंभर कॅरेट.
शंभर क्रेट आहे. भाऊ तुम्ही कुठून आले?
बेडवर ना.
बीडवरनं. किती लागवड आहे?
लागवड थोड्या प्रमाणात आहे, जास्त नाही लागवड.
बर बर. किती खर्च येतो?
तरी एक तरी एक सत्तर ऐंशी हजार रुपये.
चला काळजी घ्या, सावकाश पोहोचा. भाऊ नमस्कार, कुठून आले?
पारगाव पेठ.
पारगाव पेठ. काय भाव मागतायत?
साडेपाचशे सहाशे रुपये.
साडेपाचशे सहाशे रुपये. कुठली व्हरायटी आहे ही?
पर्यटन.
झिरो आठ.
हा, झिरो आठ.
झिरो आठ.
किती लागवड आहे?
अडीच हजार रुपये.
काय मार्केटला सूचना?
काय तशी काय सांगणार अजून काय?
सूचना काय नाही, कारभार चांगला आहे. चला धन्यवाद. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे आणि बाजारभाव देखील साधारण पाचशे साडेसहाशे सातशे रुपयेपर्यंत मिळतोय. बाजारभाव कमी जास्त होत आहेत, थंडीमुळे टोमॅटोची आवक कमी होते. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचं नुकसान करू नका, चार पैसे अधिकचे मिळवून द्या. आपण नेहमीच सांगतोय, शेतकऱ्यांचा दुवा घ्या.
शेतकरी खूप काबाड कष्ट करतो, अतिशय मेहनतीने टोमॅटो पिकवतो, तळ हाताच्या फोडाप्रमाणे टोमॅटो पिकाची काळजी घेत असतो. अधिकचा बाजारभाव मिळवून द्याल, शेतकऱ्यांचा दुवा घ्याल अशा प्रकारची अपेक्षा आहे. थंडीमुळे शेतकरी सकाळी लवकर निघतो. जे दूरवरचे शेतकरी आहेत ते भल्या पहाटे म्हणजे रात्री निघतायत, भल्या पहाटे इथं पोहोचतायत. आणि जर व्यापाऱ्यांनी साखळी करून बाजारभाव पाडले तर शेतकऱ्यांना मात्र प्रचंड दुःख होतं. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे नारायणगावचे टोमॅटो मार्केट शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने वरदान ठरते. या ठिकाणी बाजारभाव चांगला मिळतो आणि त्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करतात. या ठिकाणचे जे व्यापारी आहेत ते सुद्धा शेतकऱ्याची मुलं आहेत. व्यापारी बांधवांनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, ह्या शेतकऱ्यांचा दुवा घ्या, चार पैसे अधिकचे मिळवून द्या. भले दोन पैसे तुमचा तोटा झाला तरी चालेल, म्हणजे नफ्यातला, परंतु शेतकऱ्यांची काळजी घ्या. सध्या हिवाळा आहे, बाजारभावावर परिणाम होतोय. शेतकऱ्यांचे चार पैसे अधिकचे मिळवून द्या. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, आपण देखील या शेतकऱ्यांचा दुवा घ्या. मार्केट कमिटीचे कर्मचारी, अधिकारी यांचंही काम चांगले, आडतदार चांगले आहे, शेतकरी बांधव चांगले आहे. यंदाचा सीझन टोमॅटोचं सुरुवातीपासून फेल गेलेले, आता थोडेसे बाजारभाव बरे मिळत आहेत, त्यामुळे हे बाजारभाव अधिकचे कसे मिळतील, शेतकऱ्याचे कसे पैसे वाढतील याबाबतची काळजी घ्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव. आठ तारखेला टोमॅटो खरेदी करायला या ठिकाणी आपण गर्दी पाहतोय, व्यापारी टोमॅटो घेत आहेत. आता बाजारभाव पण ठरतोय, लोकांना अपेक्षा. आठ तारीख आहे, आठ तारखेला
ते साहेब मुलाखत हे
काय भाव मागतायत?
काय पाचशे सहाशे रुपये चालू आहे सध्या.
बर बर, कुठून आले?
बीड.
बीडवरनं. किती टोमॅटो आहेत,
टमाटर आहे ना सहा सात एकर आहे.
काय भाव आता मागतायत?
पाचशे सहाशे मागतात, आम्ही सातशे म्हणतो.
अपेक्षा सातशे म्हणताय.
हा.
बर बर, ठीक आहे. आता काय योग्य बाजारभाव मिळेल अशी अपेक्षा आहे.
हो चालते.
सावकाश घरी पोहोचा. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज तारीख आहे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचा आज अधिकचा बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. व्यापारी बांधव या ठिकाणी टोमॅटो घेऊन आलेले आहेत आणि त्याचे पैसे चांगले व्हावेत असे बळीराजाला अपेक्षा आहे. कुठलं गाव,
खडकी.
कुठली व्हरायटी घेऊन आली?
साहू.
साऊ. काय भाव मागतात?
साडेसात.
साडेसात.
सात साडेसात माग.
मग काय अपेक्षा आहे?
काय आता अपेक्षा,
नऊशे.
जी रेंज चालू आहे त्या हिशोबाने द्यावं लागलं.
मग दिले नाही मग?
दिले.
अच्छा दिले, बरोबर. सावकाश जा, घरी सावकाश पोहोचा.
हो.
मंडळी नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
मलठण.
मलठण, शिरूर तालुका. काय म्हणतो बिबट्या?
बिबट्याने वैताग आणलाय बा, लय अवघड आहे बिबट्याचं.
हा ना, काय बंदोबस्त?
बंदोबस्त चालू आहे का आता, येते जाते येते जाते चालू आहे.
वन खातं काय करतोय का नाही?
येते फोन केले तवर काय.
फोन केल्यावर येतात, तोपर्यंत काळजी घेत नाही. <clears throat> काय भाव मागितला आता?
आज गेलं साडेपाचशे सहाशे मीडियम साईज, मीडियम माल होता.
साडेपाचशे सहाशे. बर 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 चला सावकाश पोहोचा, बिबट्यापासूनची काळजी घ्या.
हो हो.
दादा नमस्कार, तुम्ही कुठले?
नमस्कार नमस्ते. खडकी, दौंड तालुका.
दौंड तालुका. खूप लांबून आलात, काळजी घ्या. बाबा शुभ सकाळ. काय चाललंय?
काय नाही, कुठेवरून आले टमाटे घेऊन.
बर बर काय सूचना?
त्यावर काय पाचशे सहाशे सातशे पोत मागत.
सातशे पर्यंत मागतायत. मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमी तर आमची आठशे पोत अपेक्षा आहे, पण ते काही स्थिती नाही आहे.
नाशिवंत माल आहे, बाजारभाव थोडे कमी जास्त होणार.
हा ना.
वाणी साहेब, नारायणगावमध्ये थोडीशी व्यापाऱ्यांची आता संख्या कमी झाल्यामुळे ना थोडीशी रेटची पडझड होती. थोडीशी व्यापाऱ्यांची संख्या वाढावी किंवा हा
साखळी साखळी करतात, साखळी करून मागतात.
तसंच ते थोडस थोडस नाही घेणारे घेतात पण
काकडी बी आणि व्यापारी बी नाही.
व्यापाऱ्यांची संख्या कमी आहे, टोमॅटोची आवक पण कमी झालेली आहे.
हा व्यापाऱ्यांची संख्या हा आवक कमी आहे.
चला सावकाश सावकाश प्रवास करा,
हा.
आज आवक आवक कमी आहे पण आज
घरी व्यवस्थित पोहोचा. हो, आज आवक कमीच आहे, चार एक हजार झाली असेल क्रेटची आवक.
तेव्हा काय मार्केट सुधारते का नाही, काय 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 शेतकऱ्यांनी काय मार्केट बाजार तर वाढला पाहिजे ना.
बाजारभाव वाढला पाहिजे, मार्केट कमिटी चांगलीच आहे. अच्छा, बाजार वाढला पाहिजे. चला धन्यवाद.
तर व्यापाऱ्याची काय शाळा आहे हेच काय कळ नाही आम्हाला.
अच्छा, शाळा आहे, काय शंका आहे?
हा हा, काल आठशे नऊशे रुपये मार्केट आज लगेच पाच सहाशे
आता थोडं कमी जास्त होईल, उद्या परत कदाचित हजारावर जाईल.
आवक वाढून झालं कमी लगेच.
आवक नाही वाढत सध्या, तर आवक कमीच आहे.
हा. आता टमाटे द्यायचे का हे घेऊन टमाट्यात घेऊन येते का एक दिवस तुम्हाला आज व्हिडिओ काढायचं टमाट्यात कोठ्याचे.
चला धन्यवाद. कुठल्या गावात येऊ ना नक्की. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण सातशे ते साडेसातशे रुपये बाजारभाव मिळतोय. व्यापाऱ्यांकडे टोमॅटो शेतकऱ्यांकडे घेतल्याप्रमा घेतल्यावर अशा प्रकारे टोमॅटो खाली केली जातात. खाली केलेली टोमॅटो या ठिकाणी सत्तावीस किलोचं क्रेट केलं जातं आणि सत्तावीस किलोच्या क्रेटला बाजारभाव चांगले मिळतात. असं भरताना नंतर व्यापारी बांधव त्याला कागद वगैरे लावतात आणि कागद लावून त्याची प्रतवारी चांगल्या पद्धतीनं करतायत आणि म्हणूनच व्यापारी बांधवांची टोमॅटो सुद्धा चांगल्या दराने विक्री होत आहेत. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोचे चार पैसे चांगले करावेत. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. कुरकुट.
तालुका संगमनेर.
संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊ.
साऊ.
हा, भाऊ आहेत पाच सहा रुपये.
काय भाव गेले? किती तोड आहे?
दुसरे तिसरे थोडे काही माल जुने राहिलेले आहेत.
न नव्याला बाजार भाव काय भेटला?
नाही, जसं माल पाहून जसं चांगला माल तसं पाच सहा रुपये.
अच्छा, माल पाहुणे.
लय तर लय एखादा हायस्ट असेल तर सात रुपयापर्यंत.
मार्केटला काय सूचना?
काय नाही अहो, आम्ही पंधरा वर्ष झाले तसं येतोय, तसं काय नाही. मार्केटला काय सूचना नाही.
मार्केटचं काम चांगलं आहे,
व्यवहार व्यवहार सगळे चांगले आहेत. हा, सगळे व्यवहार व्यवहार सगळे चांगले, सगळे व्यवस्थित, फसवणूक नाही होत.
पैसे वगैरे वेळेवर मिळत आहे. बाबा तुम्ही कुठले?
आम्ही कुरकुटवाडी.
कुरकुटवाडीचे. बर बर.
कुरकुटवाडीचे.
सगळे कुरकुटवाडी बिबटे आहेत ना, अहो आहेत
तिकडे काय बिबट्या आहे का? बिबट्या हा,
भरपूर आहे बिबट्या. आहे आहे.
बिबटे भरपूर आहेत आमच्याकडे.
हा,
भीती भीती वाटत नाही का?
काल आठ वाजता सकाळी आठ वाजता वस्तीमध्ये घुसले.
हो, बर बर. काळजी घ्या, काळजी घ्या, सावकाश पोचा.
हा,
हा, ये मुलं.
नाही ते आहेत चांगले, त्यांचं काम चांगलं आहे.
म्हणजे शेट काम चांगले ना, चांगले.
नारायणगावचे सगळे व्यापारी चांगले आहेत. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोचे पैसे सध्याचा बाजारभाव चांगला मिळतोय, त्यामुळे शेतकरी बांधव सुद्धा समाधान व्यक्त करतायत. आपल्यासोबत जरा व्यापारी साहेब आहेत. साहेब, आज काय बाजारभाव गेला?
बाजार चारशे ते सहाशे.
चारशे ते सहाशे.
हो.
काय सातशेनी पण काय गेली ना गावठी?
नाही, सातशेचा काय आवाज नाही, पण बोलायला नाही, सहाशे रुपये घेतले तिथे एक दोन.
मॉलवाले गेले ना.
हा,
काय बाजार वाढतील का?
बाजार हेच राहतील चारशे पासून सहाशे.
हेच राहतील. बर बर. थंडीमुळे काय परिणाम बागेवर?
थंडीमुळे बाजार आता आवक कमी झाली ना.
अच्छा, आवक कमी झाली.
माल कमी झाली.
आता बाजार भविष्य काळामध्ये काय तर होईल का काय फरक?
बाजार डिसेंबर जानेवारी पर्यंत चार
आता नाशिकला हिवरगावला काय बाजार भाव?
माल साडेचारशे ते पाचशे, चांगले माल साडेपाचशे.
साडेचारशे ते पाचशे. शेतकऱ्यांचा दुवा घ्या अशी विनंती.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.